नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. मनोरुग्णांसाठी रक्ताचं पाणी करतोय पसारकर. अनेकांना वेड लावून जाणारे पसारकर यांचे मदत कार्य. दिव्यावंदना आधार फाउंडेशनचा पुढाकार. जिथे जन्मदाते आई वडील नकोसे वाटतात, अशा आजच्या कलियुगात इतरांसाठी कुणाकडे वेळ नाही. मात्र याला काही अपवादही आहे. उघड्यावर जीवन घालविणाऱ्या गरिबांच्या उपजीविकेसाठी झटणाऱ्या चिमूर येथील शुभम पसारकर यांची साहसी कथा अनेकांना वेड लावून जाते. रस्त्यावर भटकंती करणारे बेघर, मनोरुग्ण, भिक्षेकरी, अनाथ, बेवारस, निराधारांना आपलेसे करून त्याला माणसात आणून माणूसपण देण्यासाठी चिमूर येथील शुभम राजू पसारकर नामक तरुण आपल्या रक्ताचं पाणी करतोय. रस्त्यावर जीवन व्यतीत करणाऱ्या लोकांच्या हक्कासाठी झगडतोय. शुभम पसारकर हे त्यांच्या मानवतेच्या कर्तव्यात धुंद गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा या चार जिल्ह्यातील गरजू लोकांकरिता निस्वार्थ सेवा करीत आपल्या निस्वार्थ सेवेचा वसा पेरीत आहे. या त्यांच्या कार्याने निव्वळ चिमूर नव्हे तर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या चार जिल्ह्यात देवदूत व उत्कृष्ट समाजसेवक म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे. याचाच एक भाग म्हणून 9 जानेवारीला भंडारा जिल्ह्यातील दिव्यावंदना आधार फाउंडेशन चिमूरद्वारा संचालित संस्थेअंतर्गत बेघर, बेवारस, भिक्षेकरी, निराधार, अनाथ, मनोरुग्ण यांची स्थानिक भंडारा येथे शोध मोहीम राबविण्यात आली. दिवसभराच्या शोध मोहिमेदरम्यान 5 मनोरुग्ण मिळाले, ज्यांना पकडून आंघोळ घालण्यात आली. तसेच त्यांची कटिंग करून त्यांना जेवण देऊन नवीन कपडे घालून त्यांच्या पुढील उपचारासाठी स्थानिक जिल्हा शासकीय रुग्णालयात नेले. यावेळी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष शुभम पसारकर, योगेश देशकर, राज्य विचार मंचाचे जिल्हाध्यक्ष सतीश ठाकरे, भंडारा शासकीय रुग्णालयाचे कर्मचारी, जिल्हा पोलीस कर्मचारी व दिव्यावंदना आधार फाउंडेशनची संपूर्ण चमूने सहकार्य केले. गत 26, 27 व 28 ऑक्टोबर रोजी दिव्यवंदना आधार फाउंडेशनतर्फे वडसा येथे मनोरुग्णांची शोध मोहीम राबविण्यात आली होती. या दरम्यान मिळालेल्या 4 मनोरुग्ण गरजू लोकांना आधार देऊन त्यांना पुढील उपचाराकरिता नागपूर येथील प्रादेशिक मनोरुग्णालयात पाठवण्यात आले. त्यांच्यावर पूर्ण उपचार झाल्यानंतर 4 मनोरुग्णांची जिम्मेदारी दिव्यवंदना आधार फाउंडेशन उचलणार असल्याची माहिती फाउंडेशनकडून मिळाली. गत 5 वर्षापासून शुभम यांची ही सेवा सुरू आहे. त्यांनी उघड्यावर आयुष्य घालविणाऱ्यांना हक्काचा आधार देत हक्काचे कुटुंबही मिळवून दिले. त्यांच्या मते निराधारांना आधार हे त्यांचे प्रमुख कर्तव्य असल्याचे सांगून आपले कर्तव्य निस्वार्थ भावनेने प्रामाणिकपणे करीत आहेत. त्यांनी गरजू लोकांकरिता रुग्णवाहिनी सुद्धा उपलब्ध करून दिली.